राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मोबाईल हातात धरून तुम्हाला एक विशिष्ट गोष्ट दाखवायची. हा जो पाऊल वाटे ना, हा जो रस्ता दिसतोय, हा वाघोलीवरून खाली दौंडला किंवा राहू हारोडे, हा या साईडला बोलाई माता मंदिर आहे आणि ह्या साईडला इकडं अष्टापूर फाटा आहे. आणि हा जो एरिया दिसतोय तुम्हाला, हा एरिया वनविभागाची जमीन आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, फॉरेस्ट डिपार्टमेंट. आपल्या सबस्क्रायबरनी एक लय महत्त्वाची माहिती दिली, म्हणलं डायरेक्ट जाऊन मी तिथे व्हिजिट करावा. आपण स्टोरी सांगत असताना काय बऱ्याच वेळा असं येतं की कमेंट करणारे असतात का, ते बसल्या बसल्या स्टाईलमध्ये हाणतात कमेंट. काय हाणतात माहिती आहे का? ते भूतबीत काय जगात नसतं, करणी वगैरे काय नसते, ही अंधश्रद्धा आहे, हे असं आहे. 100% खरं, 99%. आणि त्यासाठी कायदा आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा. पण जे काय आहे, जे कुठं आहे, कसं आहे, किती प्रमाणात लोक त्याच्या आहारी गेलेले असतील करणीच्या वशीकरणाच्या, 1100, सॉरी, 10 ते 11 हजार नुसती नोंद आहे. महिला नांदणाऱ्या विवाहित महिला सातारा जिल्ह्यात काढून नेल्यात लोकांनी, पळून नेल्या वशीकरणाने. कशाने म्हणा तुम्ही, काय नेमका विषय तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. ही जी पाऊलवाट आहे का, ही पाऊलवाट नुसती नाही. कोणीतरी असं आहे, माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता मला तर कशानेच काय होत नाही, तुम्ही तर थांबवू शकणार नाही. तुम्हाला जी गोष्ट मी दाखवणार आहे ती थांबवू शकत नाही 5 मिनटं, पण आपल्याला मा बगलामुखीचा आशीर्वाद आहे, मला काही कुठं होत नाही. चला मायाबरोबर तुम्हाला दाखवतो नेमका विषय काय. आता आपण ह्या रस्त्याने सरळ चाललो आहे बरं का. एक जोडीदार बी बरोबर आहे. अहो, इथं गाडी पण आहे. आता आपण चाललोय बरं का. हा का असं मी कॅमेरा धरतो, पाऊल पाऊल वाटेने चाललेलो आहे. कोण काय करून देतं, कोण कसं करतं, कशा प्रकारे करतं, आलं का. आता या झाडाखाली आलेलो आहे आपण. याच्यानंतर आपण आता इथे एक झाड आहे, तुम्हाला दिसलं का काय? एक मिनटं तुम्हाला जाऊन काय दिसतंय का बघा फक्त. एकच झाड आहे, त्या झाडाला अक्षरशः काळ्या बावल्या, वाळलेल्या मिरच्या, हळदी कुंकू आणि लिंब, टाचण्या, सुया, बिबू काय असन ते बडा बाय. आणि मला अखिल भारतीय पेताड संघटनेचं सुद्धा अभिनंदन करायचे. अगं बाटली बिअरची, मग इथं लोक बसतात बी, पण हे एकच झाड आहे, त्या झाडाला एवढ्या प्रमाणात शेकडो लोकांनी इथं. आता हा विषय थोडा गहन आहे, थोडा समजण्यापलीकडचा आहे, पण लिंब वगैरे सगळे तिथं तुम्ही बघू शकता. मला दिसत असेल इथं आता बघा हे झाड, आणि ह्याची सगळ्याची जर मोजले तर 700-800 बसत्यान, म्हणजे 800 लोक. आता लोक म्हणतात की बाबा काही घटना घडतात. आता आता मला तर क्राईम उघडून पेलेला माणूस आहे मी. आमची पोरगी चांगली होती, शिकाय टाकली, कसं काय पोरगी पागल झाली, त्या पोरांनी मागं गेली, असा विषय असतो. हा चांगली नांदणारी बाई आहे, काम करत होती, सगळं होतं, काय तिच्या डोक्यात खटका बसला, त्याला फोनवर प्रतिसाद द्यायला लागली आणि ती पळून गेली, असा विषय असतो. मला हे दाखवायचंच होतं. आणि आपल्या सबस्क्रायबर XYZ यांचं मी अभिनंदन करतो की ह्यांनी मला ही जागा दाखवली. आता पोलीस प्रशासनाकडून माझी एवढी अपेक्षा आहे की या ठिकाणी गुप्त आणि सुप्त सगळी जाडी आहे बघा, एक CCTV लावावेत किंवा पौर्णिमा, ग्रहण आणि आमुषा ह्या 3 दिवशी साध्या वेशात जरी इथं तुम्ही थांबला साईडला इकडं तिकडं, ह्या पाऊल वाटेने ह्या हायवेवरून जी गाडी येते आणि जे लोक बांधले माणसानीच, हा मग काही होतं. एक शेतकरी आहे, नवे कोरे ट्रॅक्टर टाकलेले टायर, आता सीजन चालू झाला आहे बघा, धडाधड फुटत यात, ट्रॅक्टर पलटी होत्यात, काही घटना. माणसं जगात तुम्हाला सांगतो भूत परवडलं, इतकी माणसं खतरनाक आहे, जिवंत माणसं बरं का. त्यांनी जर ठरवलं ना तुमचा कार्यक्रम करेक्ट करायचा कसाही प्रकारे होऊ शकतो. हात जोडून सगळ्याला विनंती आहे, कुणाचंही वाईट चितू नका, वाईट करू नका. ही अशा प्रकारचं भयानक करण्यापेक्षा आध्यात्मिक मार्गाशी कनेक्ट राहा. तुमच्या केसाला दाखवा, माझ्या गळ्याला दाखवा, तुम्ही काळजी करा, मी आहे ना. मा बगलामुखी पार्वती मातेचं आठवं रूप तुम्हाला वाचवलं ह्याच्यातून, हे मला ह्याच्यातून दाखवायचं. पण तुम्ही बरेच जण गाव आणि इथं येऊन प्रत्यक्ष कुठं काय बघायचा करायचा येण्याचा प्रयत्न करू नका, ध्यानात ठेवा की तो ओरा वेगळा असतो, तुमची ताकद नाही, विषय वेगळे आहेत, थोडे ऐकून घेत जा. त्याच्यामुळं असा काही विषय जर कुठं दिसला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, वलांडात घेऊ नका. वलांडा म्हणजे त्याच्यात वलांडण्यात पण तुमच्या आलं नाही पाहिजे, साईडने निघून जायचं आपलं. हां, आणि नरेंद्र दाभोळकरांचे विशेष आभार की त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा काढला, तरीसुद्धा लोक सुधारायला तयार नाहीत, असा विषय. बाकी आतली दुनिया वेगळी, हा विषय आतल्या दुनियेचा आहे. लोकांना फसवाफसवीचे सुद्धा प्रकरणं भयंकर होत्यात आणि पोलीस प्रशासन तरी कुठं कुठं लक्ष देणार. जनसंख्या वाढली, क्राईम वाढला आहे, बघू भविष्यात काय होईल ते. पण याबाबत ह्या रोडला जे होतं आहे त्याबाबत जर कुणाला काही माहिती असेल तर मला फोन करा, हरकत नाही. करेक्ट कार्यक्रम आपण करतो, तुम्ही नका काळजी करू. रामकृष्ण हरिमाऊली.